नमस्कार मित्रांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, कालच म्हणजे 10 मार्च 2025 रोजी माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प 2025-26चा जाहीर केला. प्रत्येक क्षेत्रातील लोक याकडे नेमकं आपल्यासाठी काय अशी प्रतीक्षा करत होते. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, तसेच असे प्रत्येक क्षेत्र असते की प्रत्येकाला आपल्या क्षेत्रात नेमकं काय भेटणार, आपल्या क्षेत्रामध्ये नेमका बदल काय होणार याची उत्सुकता असते. यामध्ये बघा, राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास, धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना असेल, यासाठी 44 लाख घरे मंजूर केलेले आहेत. तसेच बघा, प्रधानमंत्री आवास ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 करिता 20 लाख घरकुलांचं उद्दिष्ट आहे. पैकी आता बघा, जे 20 लाख घरांचं उद्दिष्ट होतं त्याच्यामधले जवळजवळ 18,38,000 घरकुलांना मंजुरी पण दिलेली आहे आणि 14,71,000 लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यात 2200 कोटी रुपयांचा निधीसुद्धा दिला आहे. आणि ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावर आहे. आणि हेच लक्षात घेऊन या योजनेसाठी जे आपलं महाराष्ट्र सरकार आहे ते महाराष्ट्र सरकार 50,000 रुपयांचा निधी वाढीव म्हणजे अतिरिक्त निधी या घरकुलासाठी देणार आहे. म्हणजे पहिले 1,60,000 होते, त्याच्यामध्ये 50,000 रुपये वाढ झाली, म्हणजे आता 2,10,000 रुपये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी भेटणार आहेत. तसेच ही जी प्रधानमंत्री आवास योजनेची घरे आहेत त्याच्यावरती सौर ऊर्जासुद्धा बसवले जाणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.